महाराष्ट्र असम्बली के इंतखाबात करीब हैं। ऐसे में असम्बली हलकों में टिकटों को लेकर दौड़ धूप तेज़ हो गई है। देगलूर बिलोली असम्बली हलके में भी टिकट के मजबूत दावेदार आमने सामने हैं। इस हलके से जितेश अंतापुरकर मौजूदा एम एल ए हैं, लेकिन निवृत्ति कांबले की टिकट की दावेदारी मजबूत मानी जा रही है। इन्होंने भी देगलूर बिलोली असम्बली हलके से टिकट मांग लिया है। निवृत्ति कांबले सांगवीकर कांग्रेस में चालीस बरस से जायद अरसे से खिदमात अंजाम दे रहे हैं। इस दौरान मुख्तलिफ ओहदों पर रहते हुए इन्होंने पार्टी को मजबूत और मुस्तहकम बनाने में अहम रोल अदा किया है। निवृत्ति कांबले देगलूर ताल्लुका कांग्रेस के जनरल सेक्रेटरी हैं। इससे कबल ज़िला परिषद के रुकन भी रह चुके हैं। पिछले दो इंतखाबात से कांबले टिकट मांग रहे हैं, लेकिन इस बार इन्हें टिकट मिलने का क़वी इम्कान बताया जा रहा है। ऐसे में हमारे देगलूर नुमाइंदे सैयद समी ने निवृत्ति कांबले सांगोरीकर से ख़ास मुलाकात की। पेश है ये ख़ास मुलाकात।
तील ग्रामीण भागातील निवृत्तीदादा सांगवीकर आज आपल्यासोबत खास मुलाखतसाठी आले आहेत. आपण पाहू शकता की आज देगलूर शहरातून आपण थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की निवृत्तीदादा आज अनेक वर्षापासून राजकारणात काम करत आहेत आणि ते आज आपल्यासोबत आहेत. दादा, पक्षानं जर आपल्याला निवडणुकीत तयारी दर्शवली तर आपण उभे राहणार?
काँग्रेस पक्षामध्ये जवळजवळ मी चाळीस वर्षापासून निष्ठेने काम करतो आणि पक्षाने मला उमेदवारी दे दे- देईलच असा सिनियरिटी बघून मला आत्मविश्वास आहे आणि पक्षाने उमेदवारी दिली तर निश्चितपणे मी उमेद निवडणूक लढवणार आणि विजय निश्चित होणार.
निवृत्तीदादा सांगवीकर, अ, तुम्ही राजकारणापासून किती वर्षापासून आहे?
मी राजकारणामध्ये जवळजवळ चाळीस ते बे पंचेचाळीस वर्ष राजकारणामध्ये काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय काम करतो, कार्यकर्ता म्हणून काम करतो.
नांदेड जिल्हा परिषदमध्ये आपण सदस्य बी होता.
मी होतो नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेला जिल्हा परिषदेला सद जे सदस्य म्हणून काम केलेले आहे आणि जिल्हा परिषद सदस्य असताना ज्या शासकीय योजना अनुसूचित जाती जमाती O B C S T आतापर्यंत त्या ग्रामीण भागापर्यंत माहीत नव्हत्या, परंतु मी ज्यावेळेस जिल्हा परिषदला सदस्य म्हणून निवडून गेलो आणि त्या योजना ज्या समाजाला मिळतील त्या प तळागाळातल्या माणसाला पोचवण्याचं काम निष्ठेनं आणि निस्वार्थपणे दलित वस्ती योजनेचं काम कसल्याही प्रकारचे टक्केवारी न घेता आणि दलिताच्या ओ बी सीच्या आणि एस टी समाजाच्या अनुसूचित जमातीच्या योजना ज्या होत्या त्या त्यांच्या दारापर्यंत क- पोहोचण्याचं काम निष्ठेने केलेलं आहे आणि मी पुढेसुद्धा करेन.
नांदेड देगलूर बिलोली जे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात ग्रामीण भागात आपण अनेक जणांना असे जोडले गेले आहेत आणि आपल्याला ओळख चांगली आहे राजकारणात. जर देगलूर बिलोली विधानसभा मतदारासाठी काँग्रेस पक्षाने जर आपल्याला तिकीट दिलं तर गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी आपण काय काम करणार?
ज्या आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये प्रलंबित प्र क्लेडी प्रकल्प आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेकार रोजगारीचा प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये उद्योगधंदे निर्मिती नाही, त्यामुळे या दो तालुक्यातील या मतदारसंघातील सुशिक बे बे सुशिक्षित रोजगार ग्रामीण भाग सोडून शहर भागाकडे वळलेला आहे. कारण का त्याने शिक्षण घेऊनसुद्धा पोटाची खळगी भरण्यासाठी तो शहराकडे वळलेला आहे. याचं याचं कारण म्हणजे त्याने स्थानिक प्रतिनिधी जे आमदार खास का कोणी झाले, खासदार झाले, यांच्याकडे दुर्लक्षित केले. आणि मी पक्षाने जरी निवडून दिल्यानंतर मी ज्यावेळेस विधानसभेचा सदस्य झालो तर निश्चितपणे या रोजगारीचा प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न, पीक विम्याचा प्रश्न,
नांदेड नांदेड बिदर देगलूरचा रेल्वे प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. दादा, काय सांगाल?
नांदेड आणि बिदर देगलूर हा प्रश्न, रेल्वे प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे आणि यासाठी आम्ही नांदेड रेल्वे याच्यापुढे स मोर्चे आंदोलन केलो, धरणे आंदोलन केलो. खासदार साहेब भास्कर पाटील त्यावेळेस होते, त्यांच्यासोबत आम्ही रेल्वे रोको आंदोलन काम केलो. बऱ्याच दिवसापासून बॅनर लागले, रेल्वे मार्गी लागलं, पण आतापर्यंत आम्ही लहानपणी कॉलेजमध्ये असतानासुद्धा रेल्वेचा मार्ग मार्गी लागेल मार्गी लागेल, पण आतापर्यंत रेल्वेचा मार्ग पुढे ने नेण्यात आलेला नाही, प्रलंबित आहे. आणि मी विधानसभेचा सदस्य म्हणून झालो तर निश्चितपणे महाराष्ट्र शासनाला रेल्वे जो जो रेल्वेचा प कोटा भरायचा असतो, टक्केवारी भरायचा असतो केंद्राकडे, आणि ते पैसे तितके टक्केवारी भरण्यासाठी भाग पाडेन आणि सभागृहामध्ये आवाज उठवून ते मार्ग रेल्वे मार्ग प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
भावी आमदार म्हणून आपण आज देगलूर शहरात, देगलूर बिलोली या ग्रामीण भागात जनतेला आज आपण अनेकांना असे ओळखण्याची आपल्याला गरज नाही, परंतु आपण नांदेड जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनेकदा निवृत्ती कांबळे सांगवीकर म्हणताना देगलूर बिलोलीला अत्यंत लोकांची ओळख आहे. काय सांगाल ते गोर जनतेला?
कारण का मी एक सदस्य म्हणून का रा निवडून आल्यानंतर एक तळागाळातील सामान्य कुटुंबातला कुटुंबातला कार्यकर्ता समजूनच काम केलेलं आहे आणि ती गरिबीची जाणीव मला आहे आणि गरिबी मला भो मी भोगलेली आहे आणि ते त्या गरिबीची जाणीव असल्यामुळे उपेक्षित गोरगरीब शेतकरी, शेतमजूर यांचे जे प्रश्न आहेत, जीवनामरणाचा प्रश्न आहे, निश्चितपणे मी सोडवेन.
पक्षश्रेष्ठी आहे जे काँग्रेस पक्षाचे पक्षश्रेष्ठी आपणावर विश्वास टाकून आपल्याला तिकीट निश्चित देतील काय, आपल्याला काय वाटतंय?
मला वाटते, कारण का ज्या ज्यावेळेस काँग्रेस पक्षाचा उमेदवार होते एकोणीसशे सत्याहत्तर सालीसुद्धा गोरा म्हैसेकर काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली, त्यावेळेस शेका पक्षाकडून धोंडगे साहेब उभा टाकले होते. काही लोक परंतु पक्षाला सोडून धोंडगे साहेबाच्या पाठीशी राहिले, परंतु आम्ही आमचे भागातील शिवा चलवदे होते त्यावेळेस होते, त्यांनी आम्ही गोरा म्हैसेकरच्याच बाजूने होतो आणि निश्चित आमच्या मतदारसंघामध्ये गोरा म्हैसेकरलाच मतदानाचं जास्तीचं मतदान करून दिलो, एवढे मी सांगतो. म्हणून
पक्षाचे काही आमदार पक्ष सोडून सुद्धा गेलेले आहेत, त्यांच्यावर विश्वास करता आता आज कामा नये, परंतु आपण विश्वास खातीर काय लोकांना जनतेने पक्षाला श्रेष्ठ
आता ज्या पक्षाने पक्षाने उमेदवारी दिली आणि त्या पक्षाशी आणि त्या का पक्षाशी निष्ठेने राहणं हे आमदाराचं काम आहे. म्हणजे पक्षाने निवडून दिल्यानंतर निवडून गेल्यानंतर कुणातरी अभिलाषा अभिलाषा आमिषापोटी इकडून पक्ष सोडून गद्दारी करतात आणि अशा मा पक्ष पक्षाला गद्दारी करणाऱ्या माणसाला निश्चित.